नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आज आपण असे काही उपाय बघणार आहोत जेणेकरून पैशाच्या जेवढ्या काय अडचणी आहेत तेवढ्या दूर व्हाव्या आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, त्याच्यासाठी आपण आज उपाय बघणार आहोत. बघा, जे आहे सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग जे आहे ते आणता येत नाही किंवा करता येत नाही. लोकांमध्ये कितीही तत्वज्ञान असू दे किंवा ज्ञान असू दे, जर पैसा नसेल तर त्याला काहीच महत्त्व राहत नाही. जीवनामध्ये पैसा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी सगळे लोक जे आहेत पैशाच्या मागे पळत असतात. त्याचेच आपण जे उपाय बघणार आहोत ते अत्यंत उपयुक्त तुमच्यासाठी ठरणार आहेत. बघा, माता लक्ष्मीची आपल्यावर प्रसन्न व्हावी, आपल्या घरात तो जे आहे पैसा टिकावा, त्याच्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचे हे मानण्यास सुद्धा येतात. बघा, जर काय होतं की पैसा येतो पण टिकतच नाही, अनेक मार्गातून पैसा बाहेर जात असतो आणि जेव्हा पैसा नसतो तेव्हा मात्र माणूस हैराण होतो, कारण पैशाशिवाय कोणतंही काम होत नाही. तर त्याच्यासाठी माता लक्ष्मीचे जे उपाय आहेत ते शुक्रवारी करायचे आहेत. शुक्रवारी हे जे उपाय आहेत ते तुम्ही करून नक्कीच पैशाचे जे अडचणी आहेत ते दूर करू शकता. आता ज्या लोकांचा विश्वास नाही किंवा माता लक्ष्मीवर श्रद्धा नाही त्या लोकांनी हा व्हिडिओ पाहू नये किंवा हा उपाय सुद्धा करू नये, कारण कोणताही उपाय करण्यासाठी मनामध्ये श्रद्धा, भावना आणि देवीप्रती प्रेम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्यात ह्या गोष्टी नसतील तर तुम्हाला त्याचा कोणत्याही पद्धतीचा फायदा होत नाही. जर आपण कोणतीही गोष्ट श्रद्धेने केली तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे आपल्याला दिसून येत असतो. तर कोणते उपाय करायचे आहे हे आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय कोणता आहे तो आपण आता बघणार आहोत. तर हा सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, हा सगळे जे उपाय आहेत ते शुक्रवारचे आहेत. तर तुम्हाला चार उपाय मी यामध्ये सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. अत्यंत श्रद्धेने आणि भावनेने केले तर नक्कीच तुमच्या जे पैशाच्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आहे. दर शुक्रवारी जाऊन तुम्हाला एकशे आठ जे आहे ते मंत्राचा जाप करायचा आहे. आता जाप तुम्ही जप जे आहे ते तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला जे आहे उपवास करायचा आहे. दर शुक्रवारी तुम्ही उपवास करू शकता. आता उपवास म्हणजे किती करायचे आहे तर तुम्हाला जसे जमेल तसे करा किंवा तुम्ही मनात ठरवून संकल्प करून सुद्धा जे आहे ते उपवास करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, आता सगळ्यांनाच उपवास जमतील असं नाही, कारण काही वयोवृद्ध लोक असतात किंवा सगळ्यांना काही वेळेस जमत सुद्धा नाही. तर त्यांनी काय करायचं आहे, दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, महालक्ष्मी अष्टक जे असतात ते तुम्हाला अकरा वेळेस घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही संध्याकाळच्या वेळी जेव्हा माता लक्ष्मीचं आपल्या घरात आगमन होत असते तेव्हा तुम्हाला अकरा वेळेस जे आहे महालक्ष्मी अष्टके म्हणायचं आहे.
अत्यंत महत्त्व जे आहे महालक्ष्मी अष्टकाला ज्योतिषशास्त्रानुसार देण्यात आलेले आहे. माता लक्ष्मीची कृपा व्हावी, आपल्या सर्व पैशाच्या अडचणी दूर व्हावा म्हणून अत्यंत महत्त्वाचा उपाय हा मानण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा नक्की करायचा आहे. आता जे महिला वर्ग असतात त्यांना चार दिवस जे आहे ते जमत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, जेव्हा त्यांचे जे चार दिवस मासिक पाळीचे असतात ते संपल्यानंतर पुढे तुम्ही हा उपाय पुढे म्हणजे येणाऱ्या शुक्रवारी नक्कीच करायचा आहे. माता लक्ष्मी ज्या आहे तुमच्या पैशाच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच या उपायाने दूर करेल आणि जे लक्ष्मी मातेचा जे पैसा आहे तो टिकवण्यास मदत होईल. आता दुसरा उपाय कोणता आहे? माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी तुम्हाला जे आहे सकाळीच माता लक्ष्मीची शुक्रवारी पूजा करायची आहे आणि नैवेद्याला म्हणून खीर करायची आहे. आता ही खीर जे करायची आहे तुम्हाला कोणत्याही कुमारिकांना द्या प्रसाद म्हणून द्यायची आहे. बघा, त्यामध्ये तुम्ही सात किंवा अकरा अशा कुमारिकांना बोलवून तुम्ही त्यांना नैवेद्याची खीर जी आहे ती खायला द्यायची आहे. आता हे कसं करायचं आहे त्याचा सुद्धा संकल्प तुम्हाला करायचा आहे. आता संकल्प कसं करणार, तुम्ही सात शुक्रवार किंवा अकरा शुक्रवार हा संकल्प तुम्ही करून माता लक्ष्मीची पूजा करून जर तुम्ही दर शुक्रवारी जे आहे किंवा तुम्ही सात शुक्रवार जेव्हा होतील तेव्हा सात कुमारी किंवा अकरा कुमारिकांना तुम्ही घरी बोलवून त्यांना नैवेद्याची खीर तुम्हाला द्यायची आहे. आता प्रत्येक शुक्रवारी तुम्ही जे आहे देवीला करा आणि जेव्हा सातवा शुक्रवारी येईल तेव्हा कुमे कुमारिकांना बोलवून ती खीर खायला देऊ शकता. अत्यंत महत्त्वाचं जे आहे कुमारिकांना माता लक्ष्मीचं रूप मानण्यात आलेलं आहे, त्यामुळे हा उपाय जो आहे प्रभावशाली आहे असं मानण्यात येते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला चौथा उपाय जो आहे तो करायचा आहे, म्हणजे जे पण घरातलं जे आहे पांढऱ्या वस्तूचं दान करायचं आहे. पांढऱ्या वस्तू वस्तू दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. आता पांढऱ्या वस्तू कोणत्या, तर त्या आहे साखर, तांदूळ, तीळ, ह्या ज्या वस्तू आहेत त्या पांढऱ्या असतात, मुरमुरे, ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तुम्ही एक तर मंदिरात दान करा किंवा गरजू व्यक्तींना दान केल्याने अत्यंत जी पैशाची अडचण आहे ती दूर होते व आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे आपल्या अनेक जे कामं आहेत ते मार्गी लागत असतात. बघा, हे जे सगळी माहिती आहे ते ज्योतिषशास्त्रानुसार सांग सांगण्यात आलेली आहे आणि अत्यंत महत्त्व जे आहे ज्योतिषशास्त्रानुसार या गोष्टीला दिलेले आहे. तुम्हाला दर शुक्रवारी ह्या गोष्टी दान करायच्या आहेत. आता तुम्ही कोणताही उपाय जे आहे ते एकनिष्ठेने करू शकता. मी परत सुद्धा सांगत आहे तुम्हाला की तुम्ही यापैकी जे मी उपाय सांगत आहे ते कोणताही एक तुम्ही करा, म्हणजे जो तुम्हाला प सोपा पडेल अशा पद्धतीने तुम्ही सहज करू शकता. तो तुम्हाला एका शुक्रवारी पासून चालू करायचा आहे. आता कोणता शुक्रवार चांगला शुक्रवार तुम्ही निवडा किंवा येणारा शुक्रवार सुद्धा तुम्ही निवडून जे आहे याला करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे किंवा माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या लाल रंग तुम्ही जे आहे मंदिरात जा शुक्रवारी आणि माता लक्ष्मीसाठी कोणतीही लाल कलरची वस्तू जी आहे तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे किंवा कोणत्याही एखाद्या स्त्रीला, कुमारिकाला किंवा सुवासनीला जी आहे तुम्हाला लाल कलरची जी वस्तू आहे त्यामध्ये तुम्ही कपडे, बांगड्या, कोणतीही वस्तू भेटवस्तू म्हणून तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकता किंवा दान करू शकता. त्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत त्या अत्यंत कमी प्रमाणात व्हायला लागतात व आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळून सगळ्या अडचणी दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे छोटे छोटे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. त्याच पद्धतीने दुसरा उपाय जो आहे तुम्हाला दर शुक्रवारी लाल कलरचे जे पाच फुलं आहेत तुम्ही कोणतेही पाच फुलं घेऊ शकता, फक्त ते लाल कलरचे असायला हवे. माता लक्ष्मीला जे आहे गुलाब सुद्धा आवडतो आणि जे गुलाबातील प्रकार असतील ते सुद्धा लाल कलरचे असतील तेही चालतील. तुम्हाला ते आणायचं आहे, सकाळीच पूजा करायची आहे, माता लक्ष्मी समोर ते ठेवायचे आहे. तुमच्या जे काही इच्छा आहेत किंवा समस्या आहेत ती तुम्ही माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत आणि सगळी पूजा अर्चना झाल्यानंतर ते जे पाच रंगाचे फुलं तुम्ही देवी आईला अर्पण केलेले आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचे आहेत किंवा जिथे तुम्ही पैसा ठेवत असाल तिथे तुम्ही ठेवा. त्याच पद्धतीने माता लक्ष्मीचे श्लोक, स्त्रोत आणि मंत्र त्या म्हणायचे आहेत व ते तिथे ठेवायचे आहेत. त्याच पद्धतीने नारायण नारायण जर श्लोक तुम्ही घेतले तर तुमच्या जे सर्व पैशाच्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल व पैशाच्या सर्व समस्या ज्या आहेत त्या आपल्या नष्ट होतील. अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहे. छोटे छोटे उपाय करून नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे आणि तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगायचं सुद्धा आहे. तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.